मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा स्त्रियाला वाण दिले जाते तर ते का दिले जाते, त्याचं महत्त्व काय आहे? येत्या 14 जानेवारी वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे makar sankrar. Makar sankrar भारतीय महिलांसाठी फारच आवडीचा सण आहे. नवीन वर्षाला सुरुवात झाल्यावर येणारा हा काळ आणि हा सण पहिलाच असतो. त्यात मकर संक्रांत म्हटलं की डोळ्यासमोर येतो हळदी कुंकाचा समारंभ. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवात वाण देण्याची पद्धत आहे. म्हणून तर जानेवारी महिन्यापासून बाजारात वेगवेगळ्या वस्तू येत असतात. प्रत्येकजण परंपरा, संस्कृती तसंच ऐपतीनुसार वाण देत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवात वाण देण्यामागे काही खास कारण आहे. हळदी कुंकू दिल्याने घरात सुख, समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या जीवनात येणारे अडथळे दूर होतात. सात पिढ्याचे दारिद्र्य, दुःख, गरिबी दूर होते. आपल्या पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये भरभरून यश मिळत असते. मुलाला प्रत्येक कार्यामध्ये यश, सफलता मिळत असते. त्याचबरोबर तुळशीला हे वाण आवर्जून अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यापासून व आपल्या घरामध्ये आनंद, प्रसन्न वातावरण शुद्ध होत असते आणि लक्ष्मी माताचा आशीर्वाद जो आहे हा सदैव आपल्या घरावर राहत असतो. कोणत्या देवी आहे ज्या देवीची आपण मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा करत असतो, वाण देत असतो, या देवी शक्तीचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. तर देवी कोणती आहे याबद्दलची संपूर्ण माहिती shubhangi lifestyle या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊयात, घराघरात हळदी कुंकू साजरे करतात. त्याचबरोबर आता तर सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकाचे कार्यक्रम केले जातात. मकर संक्रांतीपासून तर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्या घेण्यासाठी बोलवतात. महिलांसाठी खास सेलिब्रेशन आणि नटण्या मुरडण्याचा हौस भागवता येते. मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करत असतात त्यात वाण दिलं जाते. आता वाण का देतात, वाण दिल्याने काय होतं असा प्रश्न बरेच जणांना, स्त्रियांना पडलेला असेल. तर पहा, पहिल्या तर सर्वात प्रथम म्हणजे आदिशक्तीचे पूजन केले जाते मकर संक्रांतीच्या दिवशी. आणि हळदी कुंकू म्हणजेच एका नाण्याची दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायण आरंभ होतो. या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणमध्ये ब्रह्मांडात रज सकारात्मक लहरीचे प्रमाण अधिक असते. या दिवशी सूर्यदेवाला अर्घ दिले जाते. त्यामुळे हा काळ साधना करण्यासाठी पोषक असतो. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप शुभ मानले जाते. हळदी कुंकाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीचाच आपण पूजा करत असतो. म्हणजेच हळदी कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील दुर्गा देवीचे तत्व जागृत होते. अन्न श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते.
आदिशक्तीच्या लहरींना जागृत करणे. हळदी कुंकू करणे म्हणजेच एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे होय. हळदी कुंकाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्यावर सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराचा भाव वाढण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाचा वाणाला आधार देऊन देत असतात. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे होय. पदराच्या टोकाला आधार देणे म्हणजेच अंगावरील वासनेच्या अशक्तीचाही त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शक रूपी सर्व प्रकारच्या अशक्तीचा त्याग करणे असे म्हटले जाते. हा काळ साधनेला पोषक असल्याने या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित सत्कारणी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देत असतात. एक वाण देवाजवळ, एक तुळशीजवळ. संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हिरवे हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं याचं भरघोस उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थाचे वाण देण्याचीही प्रथा आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोळक्यात घातले जातात, त्याला सुगड म्हणत असतात. तर काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणही असतात. हे वाण सुवासिनीला दिले जाते. एक देवाजवळ, एक तुळशीजवळ आणि तीन सुवासिनींना आपल्या घरी बोलवून वाण दिले जाते. काही बायका छोटी बोळकी देत असतात, काही बायका जरा मोठ्या आकाराची काळ्या रंगाची बोळकी देत असतात. तर पाटावरचे वाण कसे असते? लग्नानंतरची पहिली 5 वर्ष महिला पाटावरचे वाण देतात. सुवासिनी महिलांना हळदी कुंकू दिलं जाते. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच रेवड्या, तिळगुळ मांडले जाते. त्याला हळदी कुंकू वाहिलं जातं. 3 किंवा त्यापेक्षा जास्त सुवासिनी महिलाकडे जाऊन असा पाट देवाजवळ मांडून पूजा केली जाते. त्यावेळी एकमेकींना वस्तू दिल्या जातात. लग्नानंतरची 5 वर्ष सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात. पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्याच संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला हळदी कुंकवाची डब्बी, दुसऱ्या दिवशी कंगवा, मग आरसे, बांगड्या अशा वस्तू दिल्या जातात. आता वाणाचे विविध प्रकार निघालेले आहेत. पारंपरिक रीतीसह आधुनिक वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करत असतात. हळदी कुंकवात काय वस्तू लुटली जसं एकमेकींना आवर्जून विचारलं जातं. तर नात्यामधील गोडावा जपा. संक्रांतीचं वाण देणे याचे आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यामधील गोडवा देखील देत असतो, जपत असतो. सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. पारंपरिक पद्धतीने आधुनिकतेने जोड दिली जाते.
चांगलंच आहे. त्यानिमित्ताने का होईना आपली परंपरा आणि संस्कृती जपली जाते. फक्त वाण देताना एकाच गोष्टीचे भान ठेवा की ते वाण समोरच्याला ओझे वाटू नये. अगदी सहज देवाणघेवाण करा, म्हणजे तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाढेल.